शिर्डी शहरात तीन दिवसांपूर्वी एकावर झालेल्या तलवार आणि कोयता हल्ल्याच्या धर्तीवर शिर्डी पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. अवैध धंद्यातून मिळणारा मुबलक आणि सोप्या पद्धतीच्या अमाप पैशामुळे गुन्हेगारीला बळ मिळत असल्यानं शिर्डी पोलिसांनी कंबर कसल्याचं दिसून येते. अतिक्रमणांवरील कारवाईनंतर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळकृष्ण कुंभार यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी मटका व्यवसायावर छापा टाकत दोन जणांना ताब्यात घेतलंय. नवीन पिंपळवाडी रोड आणि पालखी रोडच्या दरम्यानच्या बोळीमध्ये एका मटका अड्ड्यावर तसेच कानिफनाथ मंदिरामागील दुसऱ्या बोळीमध्ये छापा टाकत कारवाई करण्यात आली. सीतानगर येथील पंचेचाळीस वर्षीय दशरथ गेनू समशेर आणि राहता येथील अजय जीवन मकवाना वयवर्ष तेवीस या दोन आरोपींना पैशांवर आकडे लावण्याचा मटका खेळ खेळवल्याप्रकरणी अटक करत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत असून शहरातील मटका व्यवसायाच्या सूत्रधाराचा शोध घेत आहेत. अनुप नामक मटका किंगचा हा व्यापार असल्याची चर्चाही होत असून यापूर्वीही त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल असल्याचंही समजतंय. त्यामुळे पोलिसांनी कारवाई मोहीम सुरू केली असली तरी या कारवाईमध्ये सातत्य ठेवल्यास मटका किंगच्या मोठ्या धंद्याला आळा बसेल हे मात्र नक्की. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.